पैठण तालुक्यातील दावरवाडी येथील तरुणाने संभाजीनगरात राहणाऱ्या परिचयातील एका व्यक्तीला सोन्याचे दागिने घेण्यासाठी आठ लाख रुपये दिले. त्याने सोने घेण्यासाठी पैसे एका दुसऱ्या व्यक्तीला दिले, मात्र त्या व्यक्तीने दागिने दिलेच नाही. दावरवाडी येथील तरुणाने सहा महिने या पैशासाठी तगादा लावला होता. वारंवार पाठपुरावा करून देखील पैसे मिळत नसल्याने संभाजीनगरात राहणाऱ्या तरुणाच्या अपहरणाचा कट या टोळक्याने आखला होता. मात्र पोलिसांना खबर मिळताच त्यांनी या तरुणाची सुटका केली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील मुख्य चौकापैकी एक सिटी चौक भागात भरदिवसा एका सराफा कामगार तरुणाचं अपहरण करण्यात आलं. या सर्व प्रकाराची माहिती पोलिसांना कळताच त्यांनी घटनास्थळ गाठलं. यावेळी अपहरण करणाऱ्यांपैकी एकाचा मोबाईल घटनास्थळी पडल्याने त्याने त्याच मोबाईलवर संपर्क साधताच पोलीसच त्याला बोलले. एकूणच पोलिसांना त्या मोबाईल क्रमांकाचं लोकेशन मिळवण्यात यश आलं आणि त्या तरुणाची सुटका झाली. तर ही घटना सिटी चौक परिसरातील मीना फंक्शन हॉलच्या मागील गल्लीमध्ये घडली. या प्रकरणी रात्री उशिरा सिटी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सांगणार अ, काल शहरामध्ये एक वेगळंच वातावरण दिसून येलं की अ, फिल्मी स्टाईलमध्ये अ, स्विफ्ट कारमध्ये एकाचं अपहरण करण्यात आलं. चार पाच अ, असे माहिती मिळाली की चार पाच लोक होते, त्यांनी जे त्याला मारहाण केली आणि किडनॅप सुद्धा केलेली आहे. काय माहिती मिळाली आपल्याला?
बरोबर आहे. ते काल अ, दुपारी बारा साडेबाराच्या आसपास अ, एका नागरिकाने आम्हाला येऊन सांगितलं होतं की त्या किले आर्कच्या भागातून तो काम करत असताना एक अ, पांढऱ्या गाडीमध्ये कुणाला तरी बळजबरीने चार पाच लोकांनी बसून नेलं. तिथे त्याचा त्यांच्यापैकी एकाचा कुणाचा तरी मोबाईल पडला होता. त्याने तो मोबाईल वगैरे आमच्याकडे आणून दिला आणि तशी माहिती मिळाली. अ, घटना हे वाटल्यामुळे आम्ही तात्काळ अ, आमच्या जे वरिष्ठ अधिकारी त्यांना माहिती दिली, अ, पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती दिली, सगळीकडची नाकाबंदी वगैरे लावली आणि आम्ही मी आमचे ए सी पी शिंदे साहेब असे आम्ही तात्काळ घटनास्थळावर गेलो आणि तिथं विचारपूस केली तर ती घटना सत्य असल्याचं तिथलच्या सी सी टी व्ही फुटेजमुळे आम्हाला लगेच निदर्शनास आलं. मग आम्ही तिथून तपासाचे चक्र सुरू केले. आमच्या माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी क्राईम ब्रँचचे सगळे अधिकारी कर्मचारी सगळेच त्या कामाला लावले. त्यामुळे पूर्ण शहरामध्ये शोधाशोध सुरू झाली. घटनेचं गांभीर्य पाहून सरांनी पण सगळाच फोर्स लावला आणि त्यामधून असं निष्पन्न झालं की म्हणजे जो मोबाईल पडला होता तो मग आमचे सायबरचे पी आय पांढरे साहेब आहेत, त्यांनी त्याच्यावरची सर्चिंग केली. आमच्या जवळपास सगळ्याच टीम ॲक्टिवेट झाल्या आणि शोध सुरू झाला. तर त्याच्यामध्ये मोबाईलच्या याच्यावरून नाव निष्पन्न झाल्यामुळे तो डावरवाडी येथलचा इसम असल्याचं लक्षात आलं. परंतु ते कळत नव्हतं की त्याचं किडनॅपिंग झालंय की ते किडनॅपर आहेत. आम्हाला अंदाज काहीच लागत नव्हता, माहिती कुठलीच नव्हती. फक्त एका नागरिकाने दिलेल्या माहितीवरून आमचं वर्क सुरू झालेलं होतं. मग आम्ही त्या दिशेने शोधाशोध सुरू केली.
आणि नंतर मग एक तीन चार चार वाजेच्या सुमारास माहिती मिळाली की तो मुलगा मिळालेला आहे, परंतु तेव्हाही पूर्ण माहिती नव्हती, सगळी संदिग्धता होती, त्याच्यामुळे पूर्ण काही देता येत नव्हतं. मग रात्री ज्यावेळेस आम्ही पाचोड पोलीस स्टेशनवरून त्या लोकांना आणलं त्यावेळेस निष्पन्न झालं की इथलचा बंगाली सोनार आहे जलीलुद्दीन, तर त्याच्याकडे तिथलच्या दावरवाडीच्या नारायण म्हणून कोण आहे त्याचं प्राथमिकदृष्ट्या असं आलेलं आहे की त्याचे याच्याकडे पैसे होते आठ लाख रुपये सोनं घेण्यासाठी त्याने दिलेले, हा त्याला परत देत नव्हता म्हणून यांनी ते पैसे घेण्याच्या याच्यातून त्याला धाकधुकणीतून त्याला किडनॅप केलेलं होतं. त्या वादातून तो किडनॅप झालेला होता. आम्ही ज्याला शोधत होतो तो किडनॅपरच निघाला शेवटी.